नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. तर कुंचमची पूजा शुक्रवारी करायची का गुरुवारी करायची हे बरेच जणांचे प्रश्न आहेत. तर एवढा एक महिना म्हणजे मार्गशीर्ष जो महिना आहे तो मार्ग दाखवणारा, लक्ष्मीला आपल्याकडे आकर्षित करणारा असा महिना आहे. तर तुम्हाला शुक्रवारी न करता गुरुवारी कुंचमची पूजा करायची आहे. शक्य असेल तर सकाळी जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर करा. शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी कुंचमची पूजा करू शकता. साडेसहाच्या नंतर जर केला तर तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. पूजा करण्याच्या अगोदर तुम्हाला कुंचम अकरा वेळेस पाण्याने, अकरा वेळेस दुधाने धुवून घ्यायचा आहे, म्हणजे अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला कुंचमची पूजा करायची आहे. लक्ष्मीची मूर्ती असेल तिलासुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता, कुंचमचा अभिषेक करू शकता. आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण जे ते तांदूळ भरलेले असतात कुंचममध्ये, त्याचीच आज खीर करून तुम्ही जे गोड पदार्थ आपल्याला बनवायचा असतोच गुरुवारी, तर त्याचीच तुम्हाला आज खीर बनवायची आहे आणि प्रसाद सगळ्यांनी घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ.